गावात आलो जाऊन म्या जाऊन मग काय आणि हा कोणते कुठं नका करत आता कुठं म्हणजे कुठं करायचं वयर राहिले का माय पै गावात कुठं करायला जातोय का म्या पाणी उडवतं का मोखंडी मायाब का अंघोळ घालती परत मला इथे हा चुकून झालं चुकून झाले अर्क तो तू हा नको नको केले परी मला सांगायचं कुठं न करू नका राख गाऊन तमाल ते करीन म्या तो का सांगणारी मला यांना ना काही बोलणं म्हणजे गाडवतच होतंच का मी खरच हॅलो ना ओळखलं का हा ओळखलो ना मी तुझ्याच फोनची वाट पाहत होतो हो का काय केलंय मी विचार मला पण मग असं फोनवर नाही मी भेटू न तुम्हाला आपण ना आजच भेटूया चालेल ना मी कुठे भेटायचं सांगलं लगेच येतो मी तुम्हाला मेसेज करते चालेल हो ठीक नगीरत उडतो बोलाल नादात तुझ्या झाला मजनू बेहार हेमाच्या नगीरत उडतो बोलाल नादात तुझ्या झाला मजनू बेहाल केलंय मी पण विचार काय की माझा पण होकार मला पण तुम्ही एकच नंबर मला पण तुला विश्वास होता तुझा पहिल्यांदा फोन आला ना मला लगेच समजलं होतं पण मला तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं पण माझं एक म्हणणे काय बोल ना आपण लग्न लगेच करायचं तू हा म्हटली लगेच काय तू उद्या म्हणली तू उद्या आत्ता म्हणले तर आत्ता करू ठीक आहे मग कसं करायचं माझ्या घरच्यांना घेऊन एक तुझ्याकडे नाही असं नको मग एवढा टाइम नाही आपल्याकडे का म्हणजे म्हणजे काय नाही आपण लग्न लवकरच करूयात मला काय कसलं टेन्शन आहे का टेन्शन तात्या मला दुसरीकडे सोयरीक जुळवते आणि मला तिकडे नाही लग्न करायचं मला तुमच्याशीच लग्न करायचंय मग पळून झाल्याशिवाय एकच परत तेवढाच आहे हो तसंच करू आपण तुझी काही हरकत नाही ना नाही पण माझं काय म्हणणं आहे एकदा तात्यांना मी कन्विन्स करतो ना मी तुझ्या वडिलांना ओळखतो बघा तुम्हाला वाटेल तसं कारण मला माहिती ते नाहीच बोलतील कारण ते खूप हट्टी तरी तुम्हाला वाटत असेल का एकदा विचारून बघा मग एक काम कर मला तुझे डॉक्युमेंट लगेच पाठव मी काहीतरी तयारी करतो पुढची आपण रजिस्टर मॅरेज करू ठीक आहे मला तुझ्यासोबत संसार करायला खूप आवडेल हो मला पण आणि मला पण तुमचा खूप विश्वास आहे तुम्ही नक्कीच कराल तुला सांगतो करा। तुल सांग लय भारी वाटलं मला आपण बसून बोलायचं का असं अचानक अचानक एवढं सडनली मला काय करावं सुचत नाही थोड बोलल्यानंतर भारी वाटेल पुन्हा मुलींच्या लग्नाबाबतीत बाबतीत किती अपेक्षा असतात तसं तुझ्या नाहीत का लग्न जमत पाहुणे येतात पुहे घेऊन येणार तू मग आपले लग्न जमल्यानंतर हळद लागणार परत लग्न होणार सोने खरेदी परत हळद फेडण्याचं असं काहीच नाही ग तुझं नाही माझ्या पण बऱ्याच अपेक्षा होत्या खरं तर मग काय झालं पण आमच्या तात्या त्या काही पण आणि कुठली फेर जुळायला लागली तात्यांना ला कन्व्हिन्स करतो ना मी नका करू मला माहिती काही झालं ना ते नाही बोलणार उद्या जायचं सकाळी तू काय सांगशील ऐक ना कॉलेजचा डॉक्युमेंट घ्यायला आलेले शाळा सोडल्याच दाखला लिव्हिंग सर्टिफिकेट आणि मग पुढचं नियोजन लावतो मी ठीक आहे चालेल चालेल हो खूप भारी वाटलं बरं का